मित्रांनो, अ, एक व्यक्ती स्वप्न बघत असतो आणि स्वप्नाचा पाठलाग करा. आज अ, ते स्वप्न पूर्ण झाले. कैलासवासी निंबाळकर सर जे अ, स्वप्न बघायचे सर्जानं एक नंबर करावं, बैलगाडा शर्यतीत आपलं नाव करावं, तर आज नाना केलं.
हो, सर्जाने स्वप्न पुरं केलं सरांचं असं.
हम्म. म्हणजे सर ज्यावेळेस ह- या बैलगाडी क्षेत्रात आले, ह्या हाच दिवस अ, बघण्यासाठी म्हणजे त्यांचं अ, डोळे आसुसलेले होते.
हो, पण हा सर्जाने पूर्ण केलं ते.
हम्म, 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 हम्म. हा ना, मला ह्या विजयात महत्वाचं काय वाटतंय, एका ड्रायव्हरनं दुसऱ्या ड्रायव्हरला विनंती केली की तू बसू नको मी बसतो. ही काय विषय आहे? सोमनाथ ड्रायव्हर बी चांगला आहे.
कसं आपल्या हाताखालचा बैल आहे, आपल्याला आपल्याला ज्या माणसानं म्हणजे आपल्याला एकदम जवळ धरलं होतं त्या माणसाची इच्छा पूर्ण करायसाठी सोमाला म्हणलं आजच्या दिवस थांब आज मला त्यांची इच्छा पुरी करून दे मला आज.
हम्म. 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 हा. आणि विशेष म्हणजे अ, ही गाडीला काय नवीन विजय नवीन नाही ह्या गाडीला. ह्या गाडीनं भरपूर वेळा एक नंबरचं पारितोषिक घेतलेलं आहे, हजार हजार गाड्या ती घेतलेलं आहे, फक्त ते जुळून येत नव्हता योग, आज आला.
हो, योगात जुळून आला तो आणि आम्हाला दोघालाही म्हणली माणसं का तुमची गाडी पळणार नाही, पण गड गडी जरी खाली पळायला गेलं तर म्हणले नाही गाडी गावली आज काही गाडी पळणार नाही, पण नशीब चांगलं पब्लिक सगळ्या जनतेचे साथ आशीर्वादाचे आपलं झालं आहे ना.
हम्म. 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 होय. सर असते तर आज म्हणजे हा विजय सगळ्यात मोठा काय झाला असता.
हो हो, सगळ्यात सगळ्यात मोठा त्याला घ्या.
हम्म. होय. आणि इथं ही बी आहे, आ, लाड साई बी आहे, साईनं बी गुलाल केलेत.
साई. हो, साईने गुलाल भरपूर केलेले आहेत.
म्हणजे ना ना आत्ता सगळी गुलालाची बैल तुमच्याकडे आहेत.
हो
थेट अं, बघा, अं, आपण अं, करत असतो, सकाळी बी चर्चा झाली, अपयश येत होतं आणि मोठं यश म्हणजे ज्या जोडीनं अगोदरच य- विजय मिळाला त्याचाच विजय परत.
हो. त्याचं मी नानाला मगाशी खाली गेल्यावर सांगितलं, आज वेगळं काहीतरी झालं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
मी फायनल गाडी पळायच्या आधीच बोललो, काहीतरी वेगळं करून दाखवा आज.
हम्म.
जे काय करायचं करा, पण वेगळं करा.
नानांनी केलं, नाना केलं. <laughs> वेगळं केलं.
पण नानाने केलं, सगळंच ओके झालं, काही अडचण नाही.
हा. बर ना ना मी तुम्हाला ब- ज्यावेळेस गाडी पहिल्यांदा अ, ज्यावेळेस जात होते त्यावेळेस पायऱ्याचंही असं होतं, अ- अनेकांनी अ, बब्यावर प्रश्नचिन्ह उपस्थितच करत होते, तुम्हाला कशाला घातलं, तुम्हाला बोलले का?
हो हो, भरपूर जण गाडी सांगतो ही गाडी खाली पळा गेली ते म्हणतो ते कशाला बैल घातला काय.
हां हां हां.
मी आम्ही त्याला म्हणलं आणि जर आमच्या दोघात आपलं फेऱ्याच्या हिशोबाने आम्ही आलतो.
फेरायचे आहे ना.
हो, कारण म्हणलं माझा बैला दहा दिवस बांधून
हां
ते म्हणलं फेरा नाही टाकला पाहिजे.
बैला फेरा टा फेरा नाही टाकला, मग म्हणलं असं करू पावत्या पाडल्या तर आपण फेऱ्याच्या हिशोबानं पळू.
हां.
रात्री आठ वाजता आमचा पायरा झाला.
होय, फेऱ्याचे हेणं आले आणि मित्रांनो आज मन जिंकून घेतले आणि म्हणजे एक मोठं यश आज अ, सर असते तर अ, मला वाटतंय त्यांचा आनंद गगनात मावला नसता.
हो, गंगनाथ मौनाचा आनंद असतो.
हां.
तर काय सांगाल ह्या अ, विजयाचं महत्त्व काय आहे तुमच्या पूर्ण आत्ता करिअरमध्ये? कारण अ, मोठी जबाबदारी आली आहे तुमच्याकडे. तुम्ही बघताय साई बी पळतो, जिथं जाईल तिथं गुलालात राहतो, इकडं बी कळतोय. तर कशा पद्धतीनं महत्त्व आहे हा गो ह्या गुलालाचं एक नंबरचा?
सरांचं, जनतेचं, फॅन पीपलचं, सगळ्याचा आशीर्वाद आहे तोपर्यंत असं गुलाल राहा करत राहणार.
म्हणजे ही द- अनेक प्रेक्षकांच्या दुवेमुळे शक्य असंच म्हणू आपण.
हो, दुवा सगळ्यांचे.
हो.
हा.
नानांचं जास्त वेळ घेत नाही मित्रांनो, मी घेतलंय नानांची मुलाखत, पण आज सर्जानं सिद्ध करून अ, घेतलं अ, दिलं की खरंच अ, तो मालकासाठी धावणार इथून पुढेही, आणि धावून सिद्ध केलं.
हो, धावलं त्याने सिद्ध करून मालकासाठी, प्रेक्षकासाठी सगळ्या स- धावणार.
ताईंशी काय बोलणं झालं ह्या विषयावर आत्ता कॉल वगैरे काय म्हणल्या ताई?
हो, त्यांचा आत्ताच फोन आला होता. अभिनंदन म्हणल्या सर्जन एक नंबर केल्याबद्दल, सर्जन बाब्याने एक नंबर केल्याबद्दल.
तर अ, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ताईंचंही अभिनंदन, कारण एक अ, आपण म्हणू मायेचा हात असतो, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात.
हो हो हो.
तर मित्रांनो आता आपण सर्जेची मा माहिती पाहिली. आता माझ्यासोबत आहेत अ, सोमनाथ ड्रायव्हर, चला त्यांनाच घेऊन आपण बब्याची मुलाखत घेऊया. या आत्ताच आपण अ, सर्जेची मुलाखत घेऊन आलो. सर्जाबरोबर मी म्हणेन की अ, गुलाल लागलेला आहे बघा. सर्जाबरोबर अ, पहिला गुरु त्याचा, म्हणजे खऱ्या अर्थानं त्याला महाराष्ट्राच्या नक्षावर कोणी आणला असेल तर बब्यानं, तीच जोडी पळाली आणि आज अ, विक्रम झाला. तर चला बब्याबद्दल विचारूया. अ, सगळी म्हणायची बैल संपला, पण आज एवढ्या मोठ्या मैदानात हे यश.
आज सुंदर अशी गाडी पडली आणि अख्ख्या महाराष्ट्रानं आज बघितली गाडी किती पडली काय नाही.
हम्म.
मला थोडीशी अडचण येत होती पायऱ्यासाठी, सगळ्यांना मी फोन करत होतो, पण मला थोडीशी पैऱ्यावाले मला वेटिंग ठेवत होते.
हम्म. हम्म.
थोडासा बैल व्हायचं व्हायचं वेगळा आहे, म्हणजे थोडं स्पीड कमी वाटतंय असं वाटतंय.
हम्म. हम्म.
पण आता मग मी सांगण्याऐवजी अख्ख्या महाराष्ट्रानं तर बघितलंच आहे शेंडी शेट बाबा बैल किती पळतोय किती नाही.
हम्म. हम्म.
माझं एवढीच म्हणणं आहे की बैल आज सुंदर असं पळला, तुमचा पण मला मोठा आशीर्वाद लागला. आलेला तुम्ही ब बोललेला की सोमा तो आज ग- सरांचा सर्जन बब्या म्हणल्यावर शंभर टक्के तुमच्या आशीर्वादाने पण सरांच्या पण आशीर्वादानं गाडी आज फायनल राहिला.
हा. हा. हा.
हे सु तुमचा पण शब्द देवानं ऐकलं, प्रार्थना केली मी देवाला, शेंडी शेट आज म्हणलं गाडी गुलालात राहील, तेवढं पूर्ण माझं मन खुश झालं.
हा. हा. कारण तुम्हाला सांगतो हा बैल विक्रम आहे मित्रांनो, चौदा एक नंबर घेण्यात. हा बैल म्हणजे असं नाही की एका काय चार पाच महिन्याच्या कालावधीत संपणार आहे. ह्या बैलाचं वैशिष्ट्य मी नेहमी म्हणतो, भारतभर पाळणारा एकमेव बैल. आणि तुम्ही आठवण करून दिली की सरांची आज म्हणजे वर्षभर सर ज्यासाठी प्रयत्न करत होते ती आज म्हणजे शक्य झालं सर्जानं सर्ज म्हणजे आपलं प- हे करून दिलं त्यांचं स्वप्न पूर्ण.
सरांच्या आशीर्वादानं आज सरांचं स्वप्न पूर्ण झालं की सा सर्जनन बाब्याने एक नंबर केला.
हम्म.
त्यांच्या पण आत्माला शांती लागो ही स्वचरणी प्रार्थना करतो आणि अशीच आमची गाडी पळू दे हीच मी एवढी प्रार्थना देवाला करतो.
हम्म. हम्म, हम्म. आणि मी म्हटलं की गुरु आपण म्हणून मोठ्या मैदानात जर सर्जाला गुलाल एक नंबर असे गुलाल घेण्यास सुरुवात केली असेल तर बाब्यानं, बाब्याविषयी काय सांगाल? तुमच्याकडे बैल असतो.
बाब्याविषयी सांगायचं म- म्हणलं तर अं, बैलाचं खाणंपिणं व्यवस्थित असतं, मस्तपैकी म्हणजे अं, शेडबिडे मस्तपैकी जागा आहे, त्याला तकलीफ नाही होत काय नाही. बैलाचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे रणजित सरांना मी बैल दिला होता सर्जाला.
हम्म.
सर्जाकडून अं, आज पण तुम्हाला मी सांगतोय की जेव्हा सर्जा संघ बैल बाब्या पळला तेव्हा दोघांना एकच नंबर केलेत.
हम्म. हम्म.
आणि आज पण ना- त्यांना उलट त्यांच्या आशीर्वादानं त्यांना स्वप्न त्यांच्या दोघांचं पूर्ण केलं की एकत्र लय दिसत नाही येऊन एक नंबर केला.
हम्म. वा वा वा. बर, आता प- पुन्हा एकदा म्हणजे महाराष्ट्राला कळ कळू कळू दे, बैलाला नक्की झालं होतं काय?
बैलाला थोडासा पोटाचा आजारमध्ये थोडासा होता, त्यानंतर मी गॅप दिला बैलाला, एक दोन महिने बैल तिकडं पाठवला. तिकडून बैलाला बैल पोळ्याच्या मैदानाला फौजी मला बोलले की एक कुटुंबातला तुला शेवटचा फोन करतोय की मी तुझ्यासाठी मी बैल बैल इकडं पाठवतोय.
हा बरोबर.
संदीप बावनचं यांचं थोडंसं वेगळं वातावरण होतं, म्हणजे इकडं पावसामुळं मैदान होत नाहीत काय नाही, पण त्यांना मी सांगितलं शंभर टक्के बैल पाठवा, शंभर टक्के मी बैलाचा प्रयत्न करणार, बैल पहिल्या एवढा शंभर टक्के पळणार.
बरं, गाडीवर तुम्ही का बसला नाही? ड्रायव्हर एकदम तुम्ही नामांकित.
आता अं, नामा बाब्याची गाडी मी सांगतो, पण नानाचं न- माझं बोलणं झालं की नानांना म्हणलं आणा तुम्हाला तू माझं शिष्य नाना, नानांना म्हणलं तुम्ही आणा गाडी, त्या गुरु गुरु नाना माझं गुरु आहेत.
हम्म, बर. गुरु गुरु म्हणावं. हम्म.
नानांना म्हणलं शंभर टक्के गाडी तुम्ही आज आणायची, तर नाना म्हणलं चालतंय. तरी नाना मला म्हणलं गटाला मी आणतो तर शिमीला तू आण. तर नानांना कोण म्हणलं तुम्ही गट पण चांगला आणली गाडी म्हणलं आणि शिमीला पण चांगलं आणि फायनल तर एकच नंबर केला नानानं.
हा.
तर माझं तर एवढं वैशिष्ट्य आहे की आता हिथून म्हणजे बाब्याची गाडी शंभर टक्के नानांना पण मी दिल आणायला.
हम्म. बरं, टीम आहे, टीम मेंबर आहेत यावेळेस टीम मेंबर ऐक चांगल्या पद्धतीनं टीम मेंबरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा सुट्टी मेकर आणि बाबे सुट्टी खूप महत्त्वाची आहे, कारण जो खालचा जो आपण तळ आहे तो कमालीच आहे. तुम्हाला फायनललाच कळलं होतं की गेला बैल.
त्या अंदाजच लागलाय बैलाचा फायरिंगवरच.
हां हा ना, म्हणजे बैल खालनच कमालीचा वेग धरतोय, ती अंतर तोच गॅप राहतोय का पुढं?
हम्म. हो हो. एकदा गॅप काढला बैलाने की परत गाडी शिवून घेत नाही बैल.
होय.
हां, एकदा बैलानं दांडावर टाकला की म्हणायचंच नाही गाडी शिवल म्हणून कोण.
आणि हां, आणि अनपेक्षित विजय, कारण काय तुम्ही शेवटी आला त्यावेळेस तुम्हाला वाटलं नव्हतं की ठीक आहे गुलालाच बसेल, पण आज एवढ्या गाड्यात एक नंबर
हम्म, एक नंबर झाला की सर्व मोठ्या गाड्या होत्या.
हम्म, झालं. हां, तर मित्रांनो जादा वेळ घेत नाही, बैल ही थकलेला आहे आणि मुलाखत घेतलेलीच आहे. अं, तुम्ही काय सांगाल?
काय सांगा?
लांब लांब पोरग आलंय चर्चा की बब्याचा फॅन आहे.
हा, बरं बरं सांगा कुठलं फॅन बघा. बब्या बब्या व- म्हणजे
आम्ही <clears throat> फलटणवरून आलोय आम्ही.
हा,
ॲक्च्युली म्हणजे आम्हाला काम होतं आज फलटण शेरेवाडी.
मूळ गाव कुठलं?
हे आमच्या गावालेच निखिल मित्र आहे आमचा.
बर, हा,
आता आम्ही उद्या पण बैल घेऊन येणार आमचा सुंदर.
हम्म
पण आम्ही गटात बघत होतो मोबाईलवर आणि गटात सर्जाची आणि बब्याची गाडी एवढी मस्त पळली, एवढी मस्त पळली.
हम्म हम्म
मित्र आहेत मागं, त्यांना म्हटलं गाडी काढा, आपण मैदानावर जायचं आज.
मग सिमी बघायला.
हां, सेमी बघा, आम्ही इथं टच झालो, पहिल्या सेमीला इथं टच झालो.
हा, वा वा, हा
महत्त्वाचं काम होतं सातारला, आम्ही ते सगळं काम आज परवा दिवशी ढकललं आणि आज मैदानावर आलो.
हा हा. मित्रांनो, या विजयाने एवढं एक निश्चित झाले, एवढं निश्चित झालेलं आहे की कुठलाही बैल कधीही संपत नसतो, त्या बैलाचा वेळ यावा लागतो. तर मित्रांनो, ही वेळ आलेली आहे आणि प्रत्येक बैलाला अशी वेळ येईल. पुढच्या प्रवासाला शुभेच्छा आहेत.
बुलढाण्याहून आलेत, बुलढाण्याहून आलेत.
आ अरे वा मित्रांनो, ज्याच्यामुळं फेमस आहे की बुलढाणाचा बब्या, तर तिथून आलेत. सांगा, बुलढाणात सोडला तरी चालेल बब्याला? हा ठीक आहे. तर बब्या थोडा ॲग्रेसिव्ह आहे, बोला की. हम्म.
ते बोलतो ना, मलाच बोलायला लागेल.
हा
जेव्हा बैलाचे अं, बैल फौजींना एक परत त्यांच्या कुटुंबानं बैल सोडून दिला होता, बैलाला लय ताप झाला होता.
हम्म
बैलांना म्हणजे फौजींना एक निर्णय घेतलेला, बैल आपला दोन्ही कासर सोडून दावणीला बैल होता, येसन काढून सोडला होता.
येसन काढून सोडला होता.
बरं, यसून काढून ठेवलेलं काय म्हणताय?
ते बिमार पडला होता, म्हणजे इतका बिमार होता तो, काही खात नव्हता, काही नाही, काही काहीच नव्हता.
हा हा हा, म्हणजे तेच की काय काय लोक म्हणजे संपला बैल. हा
हा संपला होता बैल.
हा, आमच्या इकडं होत तेव्हा.
पण अं, बाळू ड्रायव्हर त्यांचं म्हणजे फौजींचं एवढं प्रेम वाटतं की बाब्याचं काळीजच म्हणायचं बाळू ड्रायव्हर. स्वतः आता बैल पळतोय तर अं, खरं म्हणजे बाळू ड्रायव्हरमुळे पळतोय. त्यांना त्याची कहाणी सगळी बैलाची जपणूक केली. जपणूक केल्यामुळं आज चित्र हे ते ह्या बाळू ड्रायव्हरमुळे बैल आहे, तुम्हाला सांगतो.
तर मित्रांनो, मगाशीच म्हणलं की प्रत्येक बैलाचा काळ येत असतो, एक दिवस लागतो. तर आज दिवस होता आणि इथून पुढं अशीच धमाकेदार सुरुवात होण होणार बब्याची, कारण बब्या हा भारतभर पळायला बैल आहे मी नेहमी म्हणतो. तर बब्याच्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. धन्यवाद.